नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपलं काम, आपलं नाव आणि आपल्याबद्दल सदैव स्तुतीसुम स्तुतीपर लिखाण यावं अशीच अनेकांची इच्छा असते आणि तसं आपल्याबद्दल पत्रकारांनी लिहून ते त्यांच्या वर्तमानपत्रातून छापून आणलं की हा पत्रकार फारच चांगला, अशी वृत्ती अनेक राजकीय नेते, अधिकारी आणि समाजधुरीणांची असते. मात्र तुम्ही तुम्ही जे चांगलं करता तसंच तुमच्या हातून कधीतरी चुकाही होतात. तुम्हाला जसं तुम्ही चांगल्या केलेल्या कामाची स्तुती आवडते, तर चुकल्यावर तुम्ही चुकलाय, हे तुमचं वागणं बरं नाही असं त्या पत्रकारानं लिहिलं की तो ज्या पत्रकाराला तुम्ही डोक्यावर घेऊन फिर फिर त्याचं अभिनंदन केलेलं असतं, त्याचं कौतुक केलेलं असतं, तो पत्रकार तुम्हाला नकोसा वाटतो. तो किती वाईट आहे ह्याचं तुम्ही अगदी पारायण म्हणजे जाहीर वाच्यता करायला सुरुवात करता आणि मग प्रसंगी या पत्रकारांवर दडपण आणायचं, त्याच्या <clears throat> त्याचं मानसिकता ढळून जाईल असं वर्तन करायचं. मग कधीमध्ये त्याला न्या विधिज्ञामार्फत नोटीस पाठवून अब्रू नुकसानीचा दावा करू का असा दबाव आणायचा, तर कधीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीचा अर्ज पण द्यायचा. ही हे या जगाचं वास्तव्य आहे. आता तुम तुम्ही जे लिहिता, तुम्ही जे बोलता, आम्हाला ऐकवता, ते अधिकृत आहे का अनधिकृत आहे हे विचारणारं, ज्याच्याकडं विचारण्याचा हक्क आहे त्याने विचारावं. आता पुराण काळात नारद मुनीही आपल्या पत्रकार मंडळींचा आद्य पुरुष, तोही बातम्या इकडून तिकडं द्याय द्यायचा. त्याला कोणी विचारलं नाही की तू ऑथेंटिक पत्रकार आहे का, तुझं तुझं जे तोंड चालतं त्याला अधिकृतपणा आहे का. पण आजकालचे हा अर्ध्या अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले आणि आयत्या पिठावर रेघोट्या मारून आपण काहीतरी मोठे आहोत, समाजाचं आपल्या हातून चांगलं काही घडणार आहे असं मानणारे मंडळी मात्र पत्रकारांच्या या याच्याबद्दल प्रश्न उभा करते, निर्माण करते. त्या पत्रकाराला नामोहरण करण्यासाठी वाटेल ते मार्ग अवलंबायला ते तयार असते. आणि याला कारणीभूत आम्ही पत्रकार मंडळी पण आहे. आमच्यात पण हेवेदावे कमी नाहीत. मग तो कसा काही आहे आणि मी कसा, हे असं चाललेलं असतं. पण तरीही ज्यावेळेस झुंडीनं आपल्यावर लोक चालून येतात त्यावेळेस आपण ही आपली वज्रमूठ आवळणं गरजेचं असतं. आणि काल धाराशिव येथील पत्रकारांनी आपली वज्रमूठ आवळली. जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं. त्याला कारणही होतं. भूम येथील पत्रकार चंद्रमणी गायकवाड यांच्या विरोधात पोलिसांना त्यांनी माहिती विचारली आणि तू माहिती का मागतो असं दटावून त्या पोलीस अधिक पोलिसांनी चंद्रमणी गायकवाड यांच्यावर एन सीची फिर्याद नोंदवली, त्याचा एफ I R फाटला आहे. तर दुसरं दुसरं जिल्ह्याचे कर्ते धरते सम म्हणून घेणाऱ्या अशा नेत्याच्या समर्थकांनी धाराशिव लाईव्ह हे डिजिटल माध्यम चालवणाऱ्या मूळच्या अंदूर तालुका तुळजापूर येथील रहिवासी असलेल्या सुनील मधुकर ढेपे यांच्या विरोधात यांना ट्रोल करण्याचं आणि त्यांच्या विरोधात तुळजापूरमधील भाजपचे नेते म्हणले जाणारे कनले यांनी थेट पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून सुनील ढेपेंवर कारवाई करा, त्यांचं उस्मानाबाद लाईव्ह हे डिजिटल माध्यम बंद करा आणि हे डिजिटल माध्यम अधिकृत आहे की अनधिकृत आहे याच्याबद्दल तक्रार केली आहे. आणि या दोन्ही पत्रकारांवर जो द दबाव आणण्याचं काम, त्यांचं म मनोधैर्य खचवण्याचं काम राजकीय मंडळी आणि अधिकारी मंडळी करत आहेत, त्या विरोधात काल मग <clears throat> voice of मीडियाचे जिल्हा अध्यक्ष ओंकार बनसोडे, प पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रसेन देशमुख, त्याचबरोबर इतर अनेक पद पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांना याबाबत निवेदन दिलं आणि त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन त्यांनी जिल्हा पोलीस प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना पण निवेदन दिलं आहे. आता या निवेदनाचं हे दोन्ही अधिकारी गांभीर्यानं विचार करतात की चला जाऊ द्या असं करतात, याकडे लक्ष द्यावं लागेल आणि आपण दिलेल्या निवेदनाचं नेमकं काय झालं याचा पाठपुरावा सर्व पत्रकार बांधवांनी पण करावा करावाच लागेल. त्याच वेळेस स्तुतीचे ढोल वा वा तुम्ही वाजवले की तुम्ही चांगले, आणि थोडं तुम्ही जरा त्यांचं कुठं चुकले ते दाखवलं की तुम्ही वाईट. ही जी प्रवृत्ती नेते मंडळी अधिकाऱ्यात निर्माण झाली आहे ती प्रवृत्ती बदलण्यासाठी तरी आपल्याला हे करावं लागेल आणि तुम्ही तुम्ही आम्ही ते सर्व करूया एवढीच.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातील सम, मराठा समाज बांधवांनी लाखोच्या संख्येनं आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी मोर्चे काढले आणि ज्याच्यामुळं राज्य सरकारनं सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता करून व सर्व कायदेशीर बाबीचा अभ्यास करून मराठा समाजाला दोन हजार अठरा साली शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण दिलं. अध्यक्ष महोदय, हे दिलेलं आरक्षण उच्च न्यायालयानं सुद्धा त्या ठिकाणी वैध ठरवलं, पण दुर्दैवानं सुप्रीम कोर्टानं या आरक्षणाला त्या ठिकाणी स्थगिती दिली. माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की तामिळनाडूमध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस केंद्र सरकारनं शपथपत्र त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये देऊन की आरक्षण हा विषय राज्याचा आहे आणि राज्य त्या ठिकाणी ते आरक्षण देऊ शकतंय, अशा पद्धतीनं त्या आरक्षणाला सपोर्टिव्ह शपथपत्र केंद्र सरकारनं दिलं होतं. तशाच पद्धतीचं शपथपत्र ह्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये द्यावं, जेणेकरून जी स्थगिती त्या ठिकाणी या आरक्षणाला लागलेली आहे ती स्थगिती त्या ठिकाणी उठवली जाईल आणि लाखो मराठा समाजातील या युवकांचं भवितव्य जे की आज अधांतरी आहे ते त्या ठिकाणी सुखकर होईल. धन्यवाद.
उद्या सकाळी सहा ते सातच्या दरम्यान मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथून मुंबईकडं प्रयाण करणार आहे आणि ती वेळ मराठा संघर्ष योद्धा आणि त्यां त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मराठा बांधवांवर येऊ नये यासाठी त्यांनी मग सरकारला दोन दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. काल मग त्यांनी अल्टिमेटम दिल्यानंतर अनेक माध्यमांवर माध्यमांनी त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आणि यातच उघडा डोळे बघा नीट म्हणणारं ए बी पी माझाच्या झिरो आवर्सच्या गेस्ट सेंटरवर गेस्ट मनोज जरांगे पाटील होते आणि तिथं त्यावर बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदे हे मराठ्यांसाठी आरक्षण देण्याच्याच ह्याच्यात हे होते, ते काम करत याच्यावर काम करत असताना देवेंद्र फडणवीस हे यांनी त्यांना रोखलेलं आहे. आजही देवेंद्र फडणवीसच मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधातलं सगळ्यात मो मोठा अडथळा असल्याचं अशा आशयाचं ते तिथं त्या मा चॅनलवर बोलले. यावर यावर लागलीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमच्यात विस्तव टाकून आग लावण्याचा प्रयत्न अनेक जण अनेक मार्गाने करत असतात, परंतु आम्ही एकत्रितच आहोत आणि एकत्रितच राहणार आहोत असं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना उत्तर दिले आहे. मनोज जरांगे पाटील यांना <clears throat> जसे विरोध करणारे लोकप्रतिनिधी आहेत तसे त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना सहकार्य करणारे असेही लोकप्रतिनिधी महाराष्ट्रातले आहेत. त्यातच त्यांच्या जिथं ज्या बीड जिल्ह्यात मूळ गाव जरांग मनोज जरांगे पाटील आहे त्या बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, याचबरोबर धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे अशी असंख्य नावं त्यांच्या आंदोलनाला सहकार्य करणारी अशी पण आहेत. मात्र ही मंडळी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंबाचं बॅनर कशी लावते असं हे करून त्या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांना काठीनं बडू अशी अगदी सुशिक्षित म्हणविणाऱ्या लक्ष्मण हाकेला न शोभणाऱ्या भाषेत त्यांनी परवा याच्यावर भाष्य केलं होतं. आणि मग साहजिकच तुम्ही तर अगदी पी जी केलेले आणि विद्यार्थ्यांना शिकवणारे प्राध्यापक आहात. विजयसिंह तसे थोडं तुम्ही म्हणता तसं थोडे कमी शिकलेले असतील, परंतु तेही जवळपास तीन ते साडेतीन लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करणारे आमदार आहेत. त्यांनी तुम्ही असं बोलू नका आणि तुम अशा बोलणाऱ्याकडे दुर्लक्ष करा असं कार्यकर्त्यांना अगदी फोन करून भेटल्यानंतर सांगणारे विजयसिंह पंडित यांनी तुम्ही गेवराईला या आणि मग त्या ही करा असं म्हणले तर यांना राग आला आणि मग त्या यांनीही अगदी आपलं सगळं सो सोडून दिल्यासारखं काल एक पोस्ट टाकली आणि मी आज दुपारी तीन वाजता गेवराईत येत आहे असं जणू काय गेवराईकरांनाच आव्हान दिलं. आणि मग जे घडायचं ते घडलंच. मी काल पण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं तिथं काय घडतंय का बिघडतंय हे बा दिसून येईल. आणि साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान ज्यावेळेस प्राध्यापक लक्ष्मण हाके गेवराईत प्रवेश ते झाले त्यावेळेस त्यांना साहजिकच विजयसिंह पंडितांच्या समर्थकांनी विरोध केला, त्यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या आणि त्यांच्या गाडीवर दगडही फेकली. तर हा बहादर सुशिक्षित म्हणवणारा ओबीसींचा तारणहार असं म्हणत ओबीसी आणि मराठा यांच्यात वितुष्ट निर्माण करण्याचं काम करणारा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मग गाडीवर चढत हातात लाट्या काट्या घेऊन आपलंही आपणही काय मनोवृत्तीचे आहोत याचं प्रदर्शन घडवलं. प्रकाश सोळंके यांच्यावर तर त्यांनी बेछूटच आरोप केले. प्रकाश सोळंके यांनी त्याला उत्तर योग्य ते कालच उत्तर दिलं आहे. संसदेच्या सभागृहात पहिल्या वेळेस मराठा आरक्षणाबाबत धाराशिवचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी चर्चा उप प्रश्न उपस्थित केला होता, त्यावर चर्चा केली होती. त्याची चित्र क्लिप आपण यासोबत जोडत आहोत. एकंदरीत मराठ्यांना आरक्षण मिळा मिळावं, पण ते योग्य सनदशीर मार्गानं मिळावं. कुठंही कुणा कुणाचं बेआब्रू कुणी बेआब्रू करू नये, कुणी जास्त कौतुकात हुरळून पण जाऊ नये. आणि हे आरक्षणाचा लाभ धनदांडग्या मराठ्यांनी घेऊ नये, त्यांनी त्या मार्गाकडं पाहू पण नये. पण जो मरा मराठी बांधव दररोजच्या दोन वेळेच्या घासासाठी झगडतो, ज्याच्या मुलांना शाळेत पाठवण्यासाठी त्याच्या त्याला अतोनात त्रास होतो, ज्यांना राहायला छत नाही, अशा मराठा बांधवांना या आरक्षणाचा लाभ मिळावा, त्यांना तो मिळवून द्यावा, ही सर्वांची अपेक्षा असणार आहे. आपण इथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.